Hi guys, welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sister.
तर I hope तुम्हाला लग्नाचा हळदीचा ब्लॉग आवडला असेल आणि अजून कोणी बघितला नसेल तर जाऊन बघा चव्हाण सिस्टर्स यूट्यूब चॅनलला आणि त्याचसोबत सबस्क्राईब सुद्धा करून घ्या.
Yes,
आणि आता आम्ही चाललो आहे लग्नाच्या, आमच्यामध्ये असतं नेक्स्ट दिवशी मुलीकडे जेवण असतं आणि नंतर मग मुलाकडे पण असं पाच परतावन असं काहीतरी म्हणतात, गोतांबीळचा कार्यक्रम असं म्हणतात.
मुलाकडे. हा हा
तर त्याच्यासाठी आता सगळे पुढे गेलेत फॅमिली, आम्ही दोघे आता चाललोय, पण अजून थोडं टाईम आहे, त्याच्या आधी थोडंसं आम्ही फिरतो आणि मग जातो जेवायला. फिरायला कुठे चाललोय ते तुम्हाला आता दिसेल, बघत राहा. काफिगामध्ये आलोय. त्यात काल मी आणि परीने आम्ही चॉकलेट ड्रिंक प्यायलेलो ना, म्हणून लगेच Sonalला क्रेविंग झाले की मला पण.
हा. आणि मग ऑफकोर्स, आणि मला सांगितलं पण नाही त्यांनी.
आम्ही दोघीच गेलेलो प्यायला, परी आणि मी, आणि म्हणून तिच्यासाठी आज मी Sonalला घेऊन आली.
धोका दिला. कॉफी पियाले आणि गोळा पण खाल्ला आणि मला सांगितलं पण नाही.
म्हणून आज Sonalला घेऊन आली आहे मी. तिला म्हटलं तू पी, कारण की आता ऑब्व्हियसली हे काय प्यायला तर मग जेवायला नाही होणार, अजून जेवायचं बाकी आहे. आणि आता वाजले 3.
3:30.
हा, आणि आता मग जाऊन आम्हाला जेवायचं सुद्धा आहे. आणि आता मी थोडंसं टेस्ट करणार आहे.
मला काफी गावातलं आवडलं.
स्टेशनला आलो खास काफिगामध्ये Sonalसाठी. बघ मी तुझ्यासाठी किती स्ट्रगल मेहनत घेते.
नाही, तुला पण पाहिजेलच होत.
मला पाहिजे असतं तर मी एक सेपरेट माझ्यासाठी घेतला असता ना, पण खास तुझ्यासाठी चालली ना आज.
हा, पण आता आपल्याला
हे तर कधीतरी मान्य कर.
ठीक आहे चल.
केलंस ना, आता मग मला काय देशील?
काय नाही.
काय नाही, बसव मला.
काही नाही.
द्वारका NX मध्ये जायचं एकदा, न्यू रेनोव्हेट केलंय ना त्यांनी हे.
हे
हा, वरती पण आहे त्याचं, जाऊया एक दिवशी.
आता आपल्याला पेट्रोल भरायचं पण आहे.
काल लग्नाच्या ब्लॉग मध्ये वीर दिसलाच नाही, एवढी छान ड्रेसिंग केलेली, काय माहिती कुठे होता.
गायब.
कुठे होता तू लग्नात? जेवायला बसलेला एवढा वेळ?
एवढ्या वेळ म्हणजे मी इकडे तिकडे फिरत बसलेलो.
आणि इथं अर्णव आहे बिचारे जेवायला नाही म्हणून वेफर्स खात आहेत.
मी इकडे तिकडे फिरत होतो. मला कंटाळा आला.
आणि तू आणि परी, तू कुठल्या राज्याची राणी आहेस?
खाली बसलेत. जे तू क्राऊन घातलायस.
एवढा क्राऊन वेअर केलाय. हा,
आम्हाला तिघांना कंटाळा आला. आम्ही घरी जायला होतो, थांबवलंय मम्मीने.
घरी जाणार होतं पण नेणार कोण होतं तुम्हाला घरी?
मम्मी.
मम्मी तर इथेच बसणार होती.
नाही. अरे हो खरं, मम्मी सोडणार होती.
नाहीच तर. स्कूटी आहे, चालला येत आहे का आमच्यासोबत?
ही माझा माझा घरी जात आहे.
हा.
मम्मी बोलते की मम्मी ह्याच्या मम्मी ह्याची मम्मी
बोल. हा, याच्याच गाईस चॅनलला सबस्क्राईब करा. कुठलं नाव काय सांग चॅनलचं?
FFB-Pro.
ह्याच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा गाईस. चला आता आम्ही चाललो.
पण हा
आपण चालू करा इथे.
ह्याची मम्मी काय म्हणते की आता कसं जायचं, आता हे लोक आले पण एंट्री पण मारली. हे बघ दीदी
एंट्री पण मारली आणि इथे नवरी आहे.
दीदी चॅनल दाखव.
दिसला दिसला बाय.
तू तू
ए तू बोलते ग काहीतरी.
एवढा लेट का झाला?
मी लेटच येणार होती. मी तुम्हाला बोलली मी let येणार आहे.
Married girl woman.
Women.
काय झालं?
बोलते हिला, विचारते मावशीला, तू लेट का आली? अर्णव, किती वेळ लागेल?
दीदी बोलली.
का तुम्हाला कुठे जायचंय? इकडे मावशी आहे, इथे छकुली आहे, Sonal, मम्मी, मावशी सगळे बसले आहेत आणि इथे नवरा नवरी आता बसणार आहे. रिच्युअल असतं जे मी बोलली तुम्हाला ते आता रिच्युअल. नवरी नवरा बसणार आणि मग काय करणार?
वन साइड समोर असलं तर असं
पाठ खाली, हा, पाठ हो, उभी राहिलीस तर पाठ पाठ हा, बस आणि बस बस.
राहू दे. आता कुठं मोजे काढायला लागते?
हा, पायाला
असं एकदाच काढायचं.
हो, पायाला लावायचंच असतं.
लावू?
हो.
डाग पडेल.
फक्त दोनच बोटं अशी नको, मग नको, राहू दे, राहू दे, दोन बोटं. आता हे शास्त्र आहे ना. हो, सुरुवात करतात. आता खालून नाही यायचं, वरून खाली यायचं. हा, उतरवायची आहे ना त्याला. हा, उतरवायची आहे ना, वरून खाली यायचं. हा, खाली यायचं. आता इथं वरून खाली.
वेळेपर्यंत आम्ही असे वडे खातो.
नाश्त्याच्या वेळेला जेवणार आहोत आम्ही.
ते आम्ही जेवायला बसलेलो आहोत आणि इथे नवरा नवरी बसणार आहेत जेवायला.
रसा खालास की बाव खाल्लास? घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊन माझ्या संगती बसून.
झालं.
झाला साहेब मोठा, कमवितो भलत्या नोटा. तू झाला साहेब मोठा, कमवितो भलत्या नोटा. पोटभर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा. अरे भीक मागाया आई बापानी झोली पसरली, पंख फुटल्यावर सर्वी पाखर भुरकन उडून गेली रे गेली. अशी आज पोर आई बापाला विसरली, हल्लीची ही पोर आई बापाला विसरली. अशी आज पोर आई बापाला विसरली. तू झाला साहेब मोठा, कमवितो भलत्या नोटा. पोटभर अन्न देईना त्या आई बापाच्या पोटा. कशी गाणी आज ही गाणी.
छान, मस्त.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही.
सिंखा दे मला सिंखा.
अनमोल जन्म दिला गाई तुझ उपकार फिटणार नाही.
सिंखा नाही ते अर्णव.
त्यांचा आवाज एवढा की त्यांचा आवाजच नाही ना.
बालपणी मी खेळत खेळत.
स्पीकर.
माईक द्यायचा, माईक द्यायचा त्यांना.
तू पण गाणं गाजा. इकडे जेवायला बसले आहेत. हाय करा.
ए बाबा, कशाला काढते ते फोन?
अरे, update, you are vloggers dad, you should be proud.
ए, ते काढ बघ.
जिधर भी देखोगे मैं ऐसे कैमरा निकालूंगी.
जिधर भी देखोगे,
हा चकुली.
जिधर भी देखेगा फोटो.
पप्पा कंटाळतात आम्हाला.
पप्पा कंटाळतात.
आई सोडा सोडा जरा.
सोडा, कधीतरी प्रायव्हेट लाईफ जगू द्या आम्हाला. आता आम्ही दोघी चाललेलो आहोत घरी आमच्या परत. फंक्शन झालेलं आहे आणि आम्ही चाललोय घरी परत. Sonalची ड्युटी लागणार आहे परत. वीर आणि अर्णवला घ्यायला Sonal येणार आहे. बिचारी Sonal बोले, मैं क्यों सीखी, मुझे क्यों आता है सब, मैं मल्टी टॅलेंटेड क्यों हूँ, असं Sonal विचार करे. पण काय करणार,
काय नाही, ठीक आहे, चालतं, आवडतं मला.
तिला आवडतं आमच्यासाठी काम करायला.
ये कुछ ज्यादा नहीं हो गया?
जादा हो गया. ही हसते हो हिला. आणि ही बघा राणी महाराणी क्राउनीचा बघा मस्त आहे. तर चला आम्ही जातो बाबा, माझा फोन असा उडून जाईल.
100ला.
100. आमच्या इथे बघा किती फोकस आहे मस्त. हा हा, न्यू झुमर काय बोलतात त्याला, काहीतरी काय बोलतात त्याला, माहित नाही, झुमरच बोलतोय, दुसरं काय बोलतोय ते कॉमेंट करून सांगा. पहिलेच आधी जाऊन बसले.
चल कोमल, बाय.
क्वीन, तिने आज क्राऊन लावलाय म्हणून ती क्वीनच समजते.
कोमल, Sonal,
बरी सरा.
हा, bye bye.
bye Bye.
Sonal, सांभाळून जा.
हा.
चलो
ए बाबू, जा खाऊ घ्या पैसे.
चला, बाय.
नको तुला खाऊ घ्या, खाऊ खा.
पोचल्या फोन करू.
नको तर परिवार खाऊला खाऊ घ्यायला, तुला खाऊ घ्यायला तर नाही नाही, खाऊ घे.
चला, ह्यांची जर्नी इथपर्यंत होती. आता इथून चाललेत ते परत मुंबईला.
आई आहे ना बाबू तुला, बाबू तुला ना अरे खाऊ घे ना, नको ठेवा ठेवा, दोघांनी पण ठेवा.
बाय
घेतलं नाही, जे होतं ते घातलं मी. खाऊ घ्या.
Bye bye.
हो.
बाय.
अर्णव, तू पण चालला ना? अर्णव कुठे आहे?
लागलं माझ्या लागलं, माझ्या लय लागलं मला.
सांभाळा सांभाळा, लागल लागली.
हा, जाऊ दे, जाऊ दे.
एवढं दिसत नाही का?
आई इकडे बघत होती आणि धाप झाली.
आपटले.
सगळ्यांनी
बाय.
आई चल.
बघितलं.
हा चल. हा
हा,
तसंच आला एवढा जोरात आपटलं
सगळ्यांनी बघितलं.
आई आता रडते.
तर. आई कशाला रडते?
आई, मामानी गाडी चालू केली, चल.
चल आई जा. हा ये, येशील तू, येशील.
बाय, लवकरच भेटू.
ये ये, आनंद रुपये आनंद मग हा ना, कोण आणणार आहे तुला?
ये ऐसे ट्रीट, ये ऐसे बिहेव करते हैं जैसे कि फिर से मिलने वाले ही नहीं.
नाही नाही, एवढे दिवस होते बरं वाटत होतं.
आता एवढं झालं ना आता.
लगेच तुम्ही आता चालला असं वाटत होतं तेव्हा की बाबा हावत हावत करू आणि लगेच जायचा दिवस आला.
अरे बाबा येणार 31st येणार, 31st.
हा, 31st
ओके. आपण सगळे भेटू.
Very good.
31st ये बोलताय.
आपण सगळे भेटू आता.
ए, आम्ही नाही आहोत 31st ला. कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजेल लवकरच.
बाय बेटा.
बाय, सांभाळून, drive safely. Bye bye
मामू बाजून.
Bye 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 बेटा, बाय.
bye bye.